नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, कोल्हापूर.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
संभाजी ब्रिगेड संघटनेने आपले नाव बदलावे यासाठी शिवधर्म फाउंडेशनचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. संभाजी ब्रिगेड संघटनेने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे संपूर्ण नाव वापरावे किंवा संघटनेचे नाव बदलावे या मागणीसाठी शिवधर्म फाउंडेशनच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा दसरा चौक येथून व्हीनस कॉर्नर, बसंत बहार रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी जोरदार निदर्शनं करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असून स्वराज्याचे दुसरे छत्रपती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वीरपुत्र आहेत. त्याचबरोबर रयतेने त्यांना धर्मवीर ही उपाधी बहाल केली आहे. तरीही संभाजी ब्रिगेड संघटना सातत्याने छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत असल्याने शिवभक्तांच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे संभाजी ब्रिगेडने आपले नाव धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असे बदलावे अशी मागणी करण्यात आली आणि जर संभाजी ब्रिगेडने नाव बदलण्यास नकार दिला तर संघटनेची नोंदणी रद्द करावी, छत्रपती संभाजी महाराजांचा सन्मान कायम राखण्यासाठी महाराष्ट्र शासनाने कठोर भूमिका घ्यावी आणि तातडीने कारवाई करावी. यावेळी शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे, संग्राम निकम, राजेंद्र करंबळे, दीपक देसाई, अनिरुद्ध कोल्हापुरे, शिवानंद स्वामी, अभिजित पाटील आदींसह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.